आम्हाला सुरुवातीला घ्यायचं तवा घर वाटत होतं नाही घ्यावा, गाडी आमची त्या तिथंच फसली. आमच्या सुनबाई म्हणल्या हे फलाट आपल्याला घरच नको, पण कशी तरी सुविधा केली रणजित बायानं.
आजच्या या कार्यक्रमासाठी खरं सांगायचं म्हणजे तुलसी कॉलनीच्या रहिवाशांकडून आम्ही शिकून घेतलं काम कसं करून घ्यायचं, पाठपुरावा कसा करून घ्यायचा हे महिला मंडळाने बऱ्यापैकी शिकवलंय. दोन ओळीचं पत्र नव्हतं ते, ते पत्र आजही माझ्या आठवणीत आहे की अशा पत्र पत्र वाचून साहेब एक काटा अंगावरती येत होता आणि दोन कामं कमी, पण तुलसी कॉलनी टार्गेट वरती होती. महिला मंडळाच्या पाठपुराव्याला यश आलंय. सांगायचं तात्पर्य हे, बीड शहरामध्ये आम्ही आपल्या हद्दवाढीच्या दोन हजार सोळाच्या इलेक्शन मध्ये दोघं निवडून आलो सर. सोळाच्या अगोदर दहा वीस वर्षापासून या या परिसरामध्ये शून्य टक्के विकास झालेला होता. एकही रस्ता सिमेंटचा नव्हता, एकही नाली नव्हती. म्हणजे आपल्या पूर्ण प्रभाग क्रमांक चोवीस मध्ये फक्त आपल्या परिसरातच नाही तर आमच्यावरती एवढं मोठं संकट होतं. आम्ही पहिल्यांदाच कौन्सिल मध्ये निवडून गेलो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही सभागृहात गेलो.
हा जो रस्ता इथून तिथून आम्ही फक्त चिखलात आणि ह्याच्यात पाय तुडवत येत होतो. रस्त्याला गाड्या आमच्या पडायच्या, घसरायचे, तर एवढ्या ह्या ह्याच्यापासूनचा रस्ता त्यांनी आमच्यासाठी हा उपलब्ध करून दिलेला आहे. त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानते.
आम्ही वीस ते चोवीस वर्षापासून इथं राहतो. आम्हाला इतका चिखल होता, काहीच तिकडं सुविधा नव्हत्या. त्या पाच वर्षात कमीत कमी आम्हाला हे रस्ते, रोड, पोल हे रणजित भैयांनी आणि भैया साहेबांनी आमच्याकडे सुविधा करून दिलेल्या आहेत. त्यांचे आम्ही खूप आभारी आहेत.
पण आम्ही प्रामाणिकपणे साहेब तुम्हाला सांगतो, बीड शहराच्या तुलनेमध्ये प्रभाग क्रमांक चोवीस एक नंबरला विकासाच्या बाबतीमध्ये आहे. त्याचं कारण एकच आहे, बीड शहरातल्या नगरपालिका कौन्सिलमध्ये सगळ्यात प्रसि- सुप्रसिद्ध जर जोडी असेल तर आमच्या दोघांची जोडी आहे. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवून आम्ही वा- वार्डातल्या विकासासाठी आमच्या दोघांचं कोऑर्डिनेशन खूप महत्वाचं चांगलं आहे. आणि आमचं रा- राजकारणाच्या पलीकडे बीड शहरातल्या प्रत्येक राजकारणी व्यक्तीसोबत एवढे छान संबंध आहेत. प्रशासन, मुख्याधिकारी, जिल्हाधिकारी आणि नगरपालिका कर्मचारी, तर यांच्याकडे आम्ही जो पाठपुरावा करतो प्रामाणिकपणे की त्या त्या सर्वांना आमची ओळख एक झालेली आहे. आम्ही गेल्यानंतर आता आम्हाला ओळख सांगायची गरज लागत नाही की हे कशासाठी आलेत आणि हे काय. आमचं वैयक्तिक काम एकही घेऊन जात नाहीत आम्ही. आम्ही जातो फक्त प्रभाग क्रमांक चोवीसचा काकू विकास करण्यासाठी. आणि ह्या सात वर्षामध्ये, पहिल्या तीन वर्षामध्ये जो आम्हाला स्पीड द्यायचा होता तो देता आला नाही. की स्वप्न बघितलं होतं एक आमचा नेता आमदार झाल्यानंतर वार्डचा विकास एक वर्षामध्ये कंप्लीट करू आम्ही. दोन वर्ष आमचे गेले, पण जात असताना भैयासाहेब आपण जरी आपण पूर्ण वेळ तिकडे दिला पण आपण वार्डमध्ये प्रामाणिकपणे काम करतच राहिलो. ज्या स्पीडने आपल्याला काम करायचे होते झाले नव्हते त्या दोन वर्षामध्ये, पण त्याची कसर पुढच्या वर्षामध्ये, त्याच्या पुढच्या वर्षामध्ये वेगवेगळ्या जिल्हा जिल्हा प्रमुख असतील, बाहेरचे कोणी नेते असतील, त्यांना कन्व्हिन्स करणं, आमच्या प्रभागामध्ये काम करणं खूप गरजेचं आहे. महिला अडचणी दाखवायच्या, महिलांचे तुमचे पत्र दाखवायचे मोठे, त्याच्यातले व्हिडिओ दाखवायचे आणि विनंती करायची. विनंती अशी करायची की त्यांच्या डोळ्यातून पाणी आलं पाहिजे.
अ, तुलसी कॉलनीमधील आम्ही सर्व अ, जितके सर्व सदस्य आहोत ते अ, नगरसेवक भैयासाहेब आणि अ, बनसोडे अ, साहेबांचे आभारी आहोत. कारण अ, या कॉलनीमध्ये खूप साऱ्या समस्या होत्या. रस्ते व्यवस्थित नव्हते, नाल्याला पाणी म्हणजे जायची सोय नव्हती आणि पोलचे पण प्रश्न होते. परंतु अ, नगरसेवकांनी ते प्रश्न आमचे मार्गी लावलेले आहेत आणि एक चांगला रस्ता आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून आम्हाला एक एक चांगल्या अ, कॉलनीमध्ये राहण्याचं जे सुख मिळतंय त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे आभार व्यक्त करतोय.
अंकुश नगर पासून राजूनगर ते नरसोबा नगर एवढा मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने बीड शहरातला सगळ्यात मोठा वार्ड, अमर नाना नायकवडे यांच्या नंतरचा वार्ड. बीड शहरामध्ये फक्त टॉप मध्ये दोनच वार्ड आहेत विकास कामाच्या दृष्टीत ह्या सात वर्षात, नायकवडे साहेबांचा आणि आपला, हे दोन वार्ड इथं रेकॉर्डला सुद्धा नोंद झालेल्या आहेत. आणि आमच्या गाडीच्या डिगे आता दोघ जण कोणी बी गेलात उघडून तर त्यात फक्त वार्डच्या विकासाच्या काम कागदाशिवाय दुसरं आमचं पर्सनल एखादा कागद ठेवायचं म्हणलं तरी जागा नाही त्याच्यात, एवढी पॅक हाऊसफुल झालेली डिगी आजही. प्रभागातल्या तुमच्या महत्वाच्या अडचणी सभागृहात व्यवस्थितरित्या मांडणं, तुमची व्यथा तिथपर्यंत मांडणं, नगरपालिकेच्या माध्यमातून छोट्या छोट्या अडचणी तुमच्या तिथं मांडणं, त्या सोडून घेणं. आता सगळ्याच काय समस्या मार्गी लागत नसते हे आम्हालाही बऱ्यापैकी आता माहीत झालेले, पण जेवढे प्रामाणिक प्रयत्न करायचे आम्ही दोघांनी आमचे प्रामाणिक प्रयत्नाने आपल्या प्रभागामध्ये खूप समाधानकारक यश मिळवलेले. आणि आपल्या घराचं अंगण सांगतं विकासाचं स्वरूप नाही का, काय असतं तर तर आपल्या दारामध्ये ज्यावेळी चिखलाचं स्वरूप असतं, असे नातेवाईक वयोवृद्ध नागरिक ज्यावेळी येतात घरामध्ये, एवढं एक एक कोटी रुपयाचे घर बांधलेत तर त्या घराच्या समोर जर रस्ते नसतील तर विकास अधो खोळंबलेला असतो. आणि त्या प्रभागाचं एक लोकप्रतिनिधीवरती कुठेतरी येत, अरे कोण नाही नगरसेवक इकडं, म्हणजे पहिल्यांदा आम्हाला कुठं शहीद व्हावं लागतं. त्या दिवशी पाऊस येत होता, गुडघ्या एवढा चिखल होता. आपले वाघ साहेबांची चिरंजीव त्यांच्या मोबाईलवरून एक व्हिडिओ, काकूंच्या मोबाईल मधून साडवे काकू, गुडघ्या एवढा चिखल, चिखलामध्ये रिक्षा. मला एक सांगायचंय, तुम्ही दाखवायची गरजच नाही, आमच्या डोळ्यांनी दिसते तुम्ही त्या अडचणीमध्ये आहात.
आम्ही दोन हजार एक मध्ये हा प्लॉट घेतला, तेव्हापासून आम्ही खूप हाल काढलेत. ते आता भैया मोरे आणि अ, रणजित भैया यांनी हे रोड बनवला, ह्याच्याबद्दल आभारी आहे.
दोन हजार दहा अकरा पासून हे लोक मंडपचा कार्यक्रम घे, मोठमोठ्या नेत्यांना आणा, त्यांच्यापाशी रडा, इनकर काकू, हे वेगवेगळ्या भावना दाखवायच्या, पण काम काय होत नव्हते साहेब. ते कार्यक्रम घ्यायला व्हायचे इलेक्शनच्या मोठमोठे नेते, आणि इलेक्शनच्या का वेळेत पुरतं एखादं उद्घाटन करायचे, ते काम बी होत नव्हतं. मग हे लोक अशा भोळ्या आशेने वाट बघायचे की नाही आपलं उद्घाटन केले पुढच्या महिन्यात होईल, बस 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 फक्त. आणि ते बी पक्का कुठलाच विश्वास नव्हता साहेब पक्के रस्ते होतील म्हणून. आम्हाला सुरुवातीच्या पहिल्या वर्षामध्ये एका आपल्या परिसरात जवळजवळ मेंबर आपल्याला शंभर टिप्पर लागायचे मुरुमचे साहेब, शंभर टिप्पर मुरुम आम्ही घ्यायचोच. पण आज साहेब आनंदाने सांगतो की आज आम्हाला दहा टिप्पर बी खूप झाले भागामध्ये. त्याचं कारण हे, या जागी जिथं काळी माती होती, चिखल होता, त्या परि त्या जागेमध्ये सिमेंटचे उच्च क्वालिटीचे रस्ते झाल्यामुळे आपल्याला जे शंभर टिप्पर मुरुम लागत होते त्याची क्वांटिटी डायरेक्ट दहा टिप्पर वरती आलेली. अजून आनंदाचं गुड न्यूज द्यायची होती काकूंना खऱ्या अर्थाने, आम्हाला तुमच्या कार्यक्रमाची वाट बघत होतो, आम्हाला ते सरप्राईज द्यायचं होतं साहेब. <laughs> पण एक अजून थोडा धीर येण्यासाठी तरी माझं थोडं बांध तुटला म्हणून मी साहेबांना त्या दिवशी बोलता बोलता सांगितलं, पण विनंती केली कुणाला बोलू नका म्हणून. आनंदाची गोष्ट अशी आहे काकू, तुम्ही जसं या तुलसी कॉलनीच्या सगळ्याच्या सुखदुःखात असतात, सगळ्यांचे काम होण्यासाठी तुम्ही आम्हाला भांडतात, तुमच्या कामासाठी नाही पण यांच्या कामासाठी आम्हाला पर्सनली फोन करू करू भांडतात, बोलतात की त्यांचं काम व्हायला पाहिजे. बरं मग कधी कधी विचार येतो, काकू तुम्ही त्यांच्यासाठी भांडतात, तुमचं करायचंय का नाही, आधी त्यांचं कर मग ते बाकीचं बघू आम्ही काय, तो तेच करा आधी. म्हणजे असं असे पण लोक खूप कमी असतात. तर काकू त्याची एक आम्हाला मनापासून काय एक काम करण्याची इच्छा आहे ती. तर एक आनंदाची गोष्ट अशी आहे, ते सरप्राईज आहे तुमच्यासाठी की तुमच्या घरासमोरचं काम मंजूर झालेलं आहे. त्यासह त्यासह इथं आमच्या दिदूला स्कूटीवरती जावं लागतं, काकूंना जावं लागतं. तर इथं आपल्या दारासमोर उच्च क्वालिटीचा रस्ता झालेला आहे, पण पुढे थोडीशी काय अडचणी झालेल्या आहेत. तर आम्ही दोघांनी मग तुमच्या आमच्या सगळ्या कल्पना तुमच्या पुढे मांडत नाहीत, पण आम्हाला यश मिळाल्यावरच मांडतो. मग आम्ही आमच्या प्रायव्हेट खाजगी बैठकीमध्ये विचार, एवढे लोक चांगले आहेत, एवढे लोक समजून, हा आमच्यावर चिडतात बी चांगले लोक, तुम्ही चिडतात बी, आम्हाला वाईट वाटत नाही, चिडतात, तुमचा हक्क आहे आणि तो तुम्ही हक्क बजावला पाहिजे. आणि तुमच्या चिडण्याने आम्हाला उलट काम करण्याला गती मिळते, तुमचा राग कधीही येत नाही, तुमचाच नाही कोणाचाच येत नाही. तर काकू आनंदाची गोष्ट आहे, गायकवाड ते धानोरा रोड सिमेंट रस्त्याचं काम देखील मंजूर झालेलं आहे. त्या दोन कामाचं लवकरच आपण, आणि काकूला बी थोडस बसले बसले वाटत यांच्यासाठी टाळ्या वाजवायला लागले मी, मला कधी कधी पाठीमागून बी जावं लागते. तर त्याच्यासोबतच काकूंच्या पाठीमागचं म्हणजे इनकर काकूंना जसं सर म्हणले की दारापर्यंत नेण्यासाठी त्यांना ते होते, आमची मनातून तळमळ होती. तर काकू आता पाठीमागे उतरले की सिमेंट रोडला उतरणार आहेत आणि पुढे उतरले तरी सिमेंट रोडला उतरणार. आता काकूंनाही म्हणजे काही अडचण आपल्याला चिखलात बघायची काही आवश्यकता भासणार नाही. काकूंचा रस्ता तो रस्ता तो रस्ता साहेब, आणि संलग्न असणारा हा रस्ता, हे चारही रस्ते आमच्या लेवलवरती अति मेहनत करून आम्ही मंजूर करून त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. आश्वासन नाही महिना दोन महिना, पण तुम्हाला एक महिना जास्त सांगतो मुद्दा म्हणून, एक तीन महिने धरा तुम्ही. आम्ही काम तुम्हाला सरप्राईज रित्या सुरू करणार आहेत कधी पण तुमच्या शुभ हस्ते, पण तुम्हाला तीन महिने याच्यासाठी सांगतो, ते पहिल्या महिन्याचा जर आम्ही वादा केला तर काकूंचं पत्र ते मग तुमची टीम आम्हाला ढिल्ल सोडत नाही. मग ते कुठं असतो तर आम्ही तिथं ऑफिसला <laughs> मग त्याच्यामुळे आम्ही तीन महिन्याचा वादा देतो तुम्हाला. उच्च क्वालिटीचा असाच रस्ता आपल्या नगरपालिकेच्या माध्यमातून हे काम पण आम्ही करून मंजूर करून घेतलेले आहेत. तुम्ही आम्हाला सन्मान दिला, तुम्ही एवढ्या वर्षापासून खूप वाईट दिवस हालाकीचे काढले आणि धनवे साहेब तुमच्यासारखे एक आदर्श व्यक्ती ह्या भागामध्ये आठवले साहेब असतील, सगळेच तुम्ही एवढे चांगले लोक या परिसरामध्ये आलात. आपण आमच्या भागाचं वैभव, एक मोठमोठ्या बिल्डिंग बांधल्या, त्याला छानस सजावट केली, त्याला आम्ही रस्त्याच्या रूपात सजावट केली, तर एक छान इलाका हा परिसर झाला आणि एक सुशिक्षित परिसर झाला, आनंद वाटतो. तर त्याबद्दल मी खरं तर तुमचं सगळ्यांचं मनापासून, तुम्ही दोन हजार बारालाच असते तर ह्याच्यापेक्षा अजून चित्र वेगळं राहिलं असतं. भविष्यामध्ये राजकारणाची इलेक्शनची काय वेळ असेल माहित नाही, पण तुम्हाला तुमच्या हाकेला देणारा नगरसेवक, तुमच्या मदतीला धावून येणारा नगरसेवक, तुमचे काम विकास काम करणारा नगरसेवक असेल. भविष्यामध्ये अजून आपल्याला वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून पुढे जायचंय, अजून बाकीच्या लोकांचे कामं करायचे, गोरगरीब लोकांचे कामं करतोय करायचे, तर भविष्यामध्ये असाच आशीर्वाद तुमचा पाठीशी मतदान रूपी असणं आवश्यक आहे. या परिसरामध्ये ज्याचे ज्याचे मतदान यादीला नाव नाहीत, मी विनंती करतो, आमची जिम्मेदारी आम्ही पूर्ण करतोय, आम्ही तुमच्याकडून अपेक्षा काही करत नाही, पण आपले आपले नाव नोंदणी या परिसरामध्ये करून घ्या. ग्रामीण भागामध्ये कोणाचे नाव असतील, इतर प्रभागामध्ये असतील ते ट्रान्सफर करा, नसतील आम्हाला सांगा, आम्ही करतो. पण सगळ्यांना विनंती, ती ताकद तुमची सगळ्यात मोठी ताकद आमच्या पाठीमागं आशीर्वाद रूपी असणं गरजेचं आहे. इलेक्शनच्या वेळी वातावरण भावूक होत असतं, आम्ही काय त्यावेळी भावूक करायला येणार नाहीत, आम्ही हक्काने म्हणायला येणार आहेत, बोलायला येणार आहेत, आशीर्वाद घेऊन जाणार आहेत. तुम्हाला काय करायचं, तुम्ही मतदार राजा आहात.